तर मग आज आपला सातवा प्रयोग आहे 15 बत्तीचा, तर कसं वाटतंय तुम्हाला?
सातवा प्रयोग.
हा.
आणि भरतलाच आहे का?
हो.
म्हणजे आपली गाडी आली तिकडे. हा, आलो आलो. आमचा दादा इथं व्हिडिओ काढतात आमचा. हो मावशे, तर काय जरा. अहो तुमची मुंबईची, अहो यांची मुंबईची बस, अहो यांची मुंबईची बस नंतर येणार आहे ना, घेऊन जा हो पाहुणा, अहो घेऊन जा.
ए चले.
अहो सातवा प्रयोग आहे एवढा.
तर नमस्कार, परत खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ एक वर्ष म्हणू शकता माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज फायनली आम्ही पुरुषोत्तम जिंकलं, म्हणजे कालच आमचं प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं, ते ब्लॉगमध्ये घ्यायचं राहिलं, पण तरी पण मी थोडे फोटो वगैरे टाकून देईन. आणि आज आहे सातवा प्रयोग, जो की परत भरतनाट्य मंदिरला आहे. तर आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो आणि त्याला एन्जॉय करू. Bye bye. काय बा पोरांनो, आज सातवा प्रयोग आहे आपला, सातवा प्रयोग आहे, काय कसं वाटतंय?
सात प्रयोग झाले. पहिल्या प्रयोगाचे
सातवा तुटलेला आहे आणि
हे सात वेळा तुटलंय, सात वेळा झालेलं आहे.
हा.
हे कष्ट आहेत ते पहिल्या प्रयोगाचेच अजून सातव्या प्रयोगातच चालू आहेत. त्यामुळे काय वेगळं नाही आहे, तसंच चालू आहे.
काय बघ निमिष, कसं वाटतंय सातवा?
असला तरी तडजोड.
मयुरा?
काही नाही वाटत आहे मला, मला दमलं आम्ही आता खूप सगळं.
ये है आम जिंदगी, ये है मेंटोस जिंदगी.
तर काय मग सेट भरला का? कशी वाटली प्रोसेस आमची?
लोवड्या आपली आहे, छान वाटत.
हा का? काय एक्सपिरियन्स, तुम्ही काय रोल केला त्यात?
मी प्रेग्नेंट होते आणि जो व्हिडिओ काढतो त्याने मला प्रेग्नेंट केलाय.
ए रहा नहीं जाता.
तो दुष्ट आहे आयुष्यातला.
आणि हा कोण?
मी लहान मुलगा.
अच्छा.
पण ठीक आहे, करंडक आलाय, आता करंडक घेऊन जायचंय, माहित नाही कमर्शियलला करंडक भेटणार तुम्हाला सगळ्यांना. की
कॉलेजच्या नाटकाचे इतके प्रयोग कधीच केले नाही. ते पहिलं नाटक आहे जे 3च्या वर गेले.
पैसा ही पैसा होगा.
हो.
तर अभिमान आहे मला याचा.
आमच्या नाटकामध्ये जो एक सावंत आहे, त्या सावंत ज्याच्यावरती काम करतो तो एक अध्यक्ष नावाचा पात्र आहे, जे की नाटकात कुठंच ओपन झालेला नाहीये. पण आज नाही नाही असं सांगतात, थोडासा इंट्रो देतात.
चलो जाके इलाज कर.
पण आज हे सगळ्यांसमोर आम्ही रिव्हील करतोय, बस नंबर 1532च्या संपूर्ण टीम थ्रू आम्ही दोघं हे रिव्हील करतो आज की आमच्या
देखो इन्हें, ये है ओस की बूंदें पत्तों की गोद में.
नाटकातला अध्यक्ष हा दुसरा तिसरा कोणी नसून आमचा लेखक, आमचा म्युझिक करणारा आमचा परममित्र जॅगी उर्फ मानस जोगळेकर हा आहे. त्याच्या सांगण्यावरनं सावंतने सगळी गोची केलेली आहे आणि अध्यक्ष जो इतका भ्रष्ट आहे तो हा.
अध्यक्षाच्या नावानं
चांग भलं.
अध्यक्षाचं मत घ्या थोडं.
मी असा कसा, असा कसा वेगळा, मी असा कसा, असा कसा.
हा, काय मग?
नमस्कार, माझं नाव ओम दंडवते.
काय मग आता आपला 15-32चा सातवा प्रयोग आहे, तर कसं वाटतंय?
काही कळत नाही, 7 प्रयोग झाले बघता बघता, खूप छान आहे.
तुम्ही काय करताय आपल्या नाटकामध्ये?
नेपथ्य आमचं आहे आणि गणपत, पोलीस आणि इन्स्पेक्टर असे 3-4 रोल आणि 4-5 पासिंग, बरेच कार्य आमच्या नाटकात.
थोडक्यात खूप भारी वाटतंय.
हो नक्कीच.
येस.
खूप खूप छान वाटतंय की 15-32 ही 2024 पुरुषोत्तम करंडक विजेती एकांकिका, त्याचा 7वा कंटिन्यू प्रयोग आहे. म्हणजे जवळपास एक किती मागच्या एका आठवड्यामध्ये मिळून आम्ही जवळपास एक 5 ते 6 प्रयोग करतो या एकांकिकेत. त्यामुळे खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. थोडा थकवा आहे की एका आठवड्यामध्ये इतके प्रयोग झालेत, पण खूप खूप आनंद होतोय, खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
काय मग सातवा प्रयोग आहे आपला आज परत भरतनाट्य मंदिरमध्ये, कसं वाटतंय तुम्हाला?
Feels like home. घर झालंय.
एवढंच?
खरंच घर झालं आता. बस.
झोपून घ्यायचं.
आता एक पावलं ठरवून घेते मी चालायची, तेवढी चूक.
तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघाल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं.
प्रयोगाच्या आधीचं दूध पितोय.
माझं कधी येणार?
चेअर्स.
माझं नाही आलं अजून, गप्प बस. वेली वेली. याचा पण नाही आलं. अरे
काय करतो?
का नाही आलं?
काय मग आज आपला सातवा प्रयोग आहे 15-32, तर मग कसं वाटतंय?
खूप लॉंग जर्नीतून आलोय आपण इकडे सगळे आणि कालच आपला बक्षीस समारंभाचा प्रयोग झाला, त्यानंतर हा पहिलाच प्रयोग आहे. सगळे फुल एक्सायटेड आहेत कारण की ज्यासाठी एवढी घासली होती ते आता साध्य झालंय. यापुढे आता नाटकाला ग्रो करायचं आहे, ॲज अन इंडिव्हिज्युअल ग्रो व्हायचं आहे आणि माणूस म्हणूनही ग्रो व्हायचं. So yes, cheers to that. 15-32.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन
मस्त वाटते. वाटत होतं एवढा प्रवास मोठा नाही, पण आलं की आपलं नाही का?
हा.
म्हणजे पहिलंच, दुसरं तिसरं नाही, आता डायरेक्ट सगळ्यांच्या बोलत्या असं बंद केल्या कशा हे कसं
पहिलं
अहो काय
लागायला थांबतो. हा, हे बघा, असं बोलत्या बंद केलं सगळ्यांच्या.
हा. हा.
आता सातवा प्रयोग आहे माझे. बस 14 किलोमीटर पेक्षा जास्त जायला गेली पाहिजे नाही का?
मग कांबळे.
हा? पुढच्या प्रयोगाला नक्की आहे.
हा, बरं ते जाऊ दे, आज बसताय का?
हा, संध्याकाळी येऊ तुम्ही बी ना.
हा, चालतंय की, चला.
हा?
हा.
लिंबू आहे, सोयाबीन फक्त याची लोकी.
हा. हा.
चला आलाय.
चला चला.
सातवा प्रयोग आहे, कसं वाटते?
एकदम जाक वाटते बघा मर्दा. मी तुम्हाला सांगतो, माझे ते कॅरेक्टर ना ते सावंतचं लय भारी, लय छान. तुम्हाला सांगतो, तुम्हाला ते सांगतो ना, तुम्हाला 500 रुपये सरकवला लगेच तुमच्या पैसे देतो बघा.
गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
त्यानंतर इंटरव्ह्यू
तर फायनली झाला सातवा प्रयोग.
कॅज्युअल प्रयोग,
फनी मी मेले होते, मी मेले होते आणि हे विंगेत हसताय आणि मला हसू येत होतं.
फनी फनी प्रयोग या.
अरे
आणि का मेंगड्याची सगळी बटणं वर खाली लागलेली आणि आम्हाला काहीच सुधरत नव्हतं.
चला सांगलीच्या बसलो.
त्याच्यामुळे ह्याच्यावर असं होतं की वर खाली लागली.
हत्तीचा आवाज काढतोय बघा.
मला करायचंय.
हा, ओम दंडवते, ओम दंडवते विंगेमध्ये सांगलीच्या बसला बघा फक्त.
विंगेत विंगेत आम्ही शूट करत होता, सगळ्यांनी व्हिडिओ काढले ते.
हो हो, भेटू भेटतो, हत्तीचा आवाज काढतोय.
होय, होय.
हो, वय वय.
जानाला माझा कप घ्यायचा होता म्हणून जात होतो.
आजही ह्या प्रयोगात माझी चेन नव्हती लागलेली.
अरे अरे, इतका फुटलं ना मी.
हो.
हे नको सांगू.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
मोलाची, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.